नमस्कार सर्वांना, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे होळीचा. तर आता आज आहे होळीचा सण. तर इथं चाललेल्या आहेत माझ्या पोळ्या आणि बाहेर होळीची तयारी अंगणात चालू होती. तर निवदासाठी पोळ्या करायच्या चालल्या होत्या आणि बाहेर लहान मुलांची होळीची तयारी चालली होती अंगणामध्ये. तर इथं छोटीशी होळी आपली तयार केलेली आहे. हे लहान मुलांनी असं मिळून छोटीशी होळी तयार केली आणि होळीचं हळदी कुंकू हे लावून झालं आणि मग आम्ही होळी पेटवायला सुरुवात केली. तर बघू शकता इथं सगळ्यांनी हळदी कुंकू लावून अगोदर ओ ओवाळून घेतलं आणि नंतर मग होळी पेटवून घेतली. तर होळीची मज्जा लहान मुलाशिवाय तर नसत्याच. लहान मुलं असली तर होळीला मज्जा येते. तर इथं लहान मुलं आहेत बघा आणि इथं सगळे जमलेले आहेत लहान मुलं येऊन सनी. तर अशी आमची होळीची तयारी चालू होती. पोळ्या झालेल्या होत्या आणि आता होळी पेटवायला चालू केली होती. तर हे बघा होळी इकडं आमच्या दिराने पेटवली बघा. तर चार पाच घरं आहेत. तर दरवर्षी आम्ही असेच होळी तयार करतो, अशीच आमची होळी साजरी असते. तर तुमच्या इथं कशी साजरी होते ते नक्की करू कमेंट करून सांगा. तर इथं होळीची चाललेली होती पेटवल्यानंतर पण पूजा. तर इथं होळीसाठी नारळ फोडायचा चालू होता.
पूजा करताना केला नाही.
तर तुम्ही माझ्या लग्नाच्या त्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं मनापासून thank you. आणि भरपूर असा प्रतिसाद त्या व्हिडिओला आलेला आहे. तर ह्या पण व्हिडिओला असाच प्रतिसाद द्या. तर कसं आहे ना, गावाकडची होळी, आपल्या घरातलं वातावरण हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करत जावा आणि आवडला तर सबस्क्राईब पण करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघण्याचा आनंद भेटेल.
ए या, ए या की.
तर खेडेगावात अशीच होळी साजरा होते आणि ही मुलांचं ओरडण्याचं चालू होतं होळीच्या भोवतानी.
उठा की.
शिमगा आहे म्हटल्यानंतर शिमग्याचं असं ओरडणं चालू होतं.
तर आम्ही बायकांनी हळदी कुंकू लावून घेतलं एकमेकीला, पाया पडलो आणि आपसी आमची होळी साजरी झालेली होती. तर खूपच मजा आली. लहान मुलं असल्याशिवाय होळीला मजा नसते. तर लहान मुलं भरपूर होती म्हणून तर होळीला खूपच मजा आलेली. तर अशी आमची होळी बघा कशी अशी साजरी झालेली आहे. तर माझ्याकडून तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आपल्या मोबाईल मध्ये
काढलाय की त्याने. हम्म.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा.
लवकर ये. हा आत. हो.
असंच मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर भरपूर प प्रतिसाद द्या लग्नाच्या व्हिडिओला दिला तसा.
बघायचं जाऊन घरी.
आणि कशी होळी वाटली मला तर खूप छान वाटली, तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
तुमचा पण काढू.
Bye bye.
गोल असं राऊंड करा की. हम्म. हा बस. हम्म.